जय शिवराय. काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ला झाला आणि पहलगाम मधील आपल्या माणसांना तात्काळ मदत करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पर्यटन मंत्री गिरीश महाजनांना पाठवलं. त्यांनी कामाला सुरुवात केली, पण त्याच्या पाठोपाठ आहे ना आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा तेथे पोहोचले. तेही पीडितांना जाऊन भेटले, त्यांची परतण्याची व्यवस्था केली. संकट काळामध्ये आपला माणूस मदतीला आला तर समाधान वाटतं. गिरीश महाजन असो की एकनाथ शिंदे, त्यांनी जे काम केलं त्याला तोड नाही. पण यात युतीतील पक्ष एकमेकांवरती कुरघोडी करत आहेत अशा बातम्यांनी मनामध्ये नाही म्हटले तरी थोडीशी चीड आलीच. उपमुख्यमंत्री आपल्याबरोबर पत्रकारांना का घेऊन गेले? त्यांना दिखावा करायचा होता का? स्वतःला श्रेय घेण्यासाठी गेले होते का? असाही प्रश्न एका आघाडीच्या वृत्तसंस्थेने विचारलेला आहे. उपमुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील एका अतिहुशार पत्रकाराने शिंदे यांच्या चांगल्या कामाला उगाचच काळं लावण्याचं काम केलं आहे. त्याने काश्मीरच्या हॉटेलमधून एक व्हिडिओ काढला आणि तो स्टेटस वरती ठेवला. त्याच्या बॅकग्राऊंडला एक हिंदी गाणं सुद्धा वाजत आहे. आपण कशाला आलोय, काय करतोय याचं भान तरी असायला हवं की नको? शिंदे साहेबांना असे एक एक इरसाल नमुने भेटतात. काय तो डोंगर, काय ते झाडी बोलणार आपण यांचाच होता, चालायचंच. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये आहे ना स्वतः धावत जाणारे नेते आहेत. या अगोदर संकट समयी ते इर्शाळवाडी, कोल्हापूरचा पूर, अगदी केरळला सुद्धा गेले होते. पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या रेल्वे प्रवाशांना होडीतून बाहेर काढण्यासाठी पोहोचले होते. ठाण्यातील ना धर्मवीर दिघे साहेबांच्या मुशीमध्ये वाढलेले एकनाथ शिंदे एक सामान्य शिवसैनिक होते आणि तेव्हापासूनच आहे ना त्यांच्या रक्तामध्ये हे सगळं भिनलेलं आहे. खरं तर गिरीश महाजनांच्या अगोदर मुख्यमंत्री महोदयांनी एकनाथ शिंदे यांची चाचपणी करायला हवी होती, कदाचित केली असेल, म्हणूनच त्यांच्या अगोदर महाजनांना पाठवलं असंही असू शकेल. एकनाथ शिंदे पत्रकारांना घेऊन गेले हे खरं आहे, पण मीडिया मॅनेजमेंट सगळेच जण करतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो की श्रीनगरचं विमानतळ अगदी लहान आहे आणि त्याचा संपूर्ण ताबा हा भारतीय सैन्य दलाकडे आहे. वायुदलाची सगळी विमानं इथूनच उडतात. हे मुंबईसारखं अवाढव्य विमानतळ नाही, त्यामुळे पटापट विमान सेवा उपलब्ध करून देणं आणि त्यासाठी स्वतःच्या खिशात हात घालणं यासाठी वेगळीच जाणत लागते. आपलं काम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा काय हेतू असेना, पण काम तर झालं, तेही सच्च्या दिलाने. हा, आता सरकारमध्ये ताळमेळ नाही वगैरे गोष्टी तुम्ही बोलू शकता. समाज माध्यमावर धर्म विचारून हत्या केली यावर जोरदार चर्चा सुरू आहे. लोक यांना प्रचंड चिडलेले आहेत आणि त्यांच्यातील असंतोष या निमित्ताने बाहेर येतोय. त्यांनी धर्म विचारून मारलं म्हणून आम्हीही इथं धार्मिक युद्ध सुरू करणार, सामान सामुग्रीची खरेदी हिंदूंकडनंच करणार, आम्ही काश्मीरला जाणार नाही, त्यामुळे त्यांना रोजगार मिळणार नाही, अशा मोहिमा या समाज माध्यमावरती राबवल्या जात आहेत. भारतात असं एकही घर नाही जेथे याबद्दल चीड नाही. त्यामुळे वस्तुस्थिती ही आहे की सगळ्या देशाचं लक्ष हे मोदींवरती लागलंय. सर्वपक्षीय बैठकीला हजर न राहता ते थेट बिहारला लोकांमध्ये गेले आणि त्यांनी जाहीर केलं आहे की आतंकवाद्यांना असा भयानक मृत्यू देणार की त्याची त्यांना कल्पनाही येणार नाही. ऐका मोदी साहेब काय म्हणाले ते.
मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं, जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी, सजा मिलकर के रहेगी।
पण मोदीजी यावेळी तो सर्जिकल स्ट्राईक वगैरे काही नको, समोरासमोर भिडून नेस्ताबूत करून टाका त्यांना. ते राफेल आहे ना निवडणुकीतच जास्त वापरले गेले आतापर्यंत. ब्रह्मोस आणि रणगाडे सुद्धा जरा फिरून येऊ देत पाकिस्तानातून. त्यांना या गोष्टीची खात्री आहे की जर प्रत्यक्ष लढाई झाली तर त्यामध्ये भारताला हरवणं कठीण आहे, म्हणूनच असले भ्याड हल्ले करतात ते. त्यांना एकदा हल्ले कसे भयानक असतात याचं प्रात्यक्षिक दाखवाच. आपण तो सिंधू जल करार रद्द केला खरा, पण त्याची अंमलबजावणी होऊन त्याचे पाणी रोखण्यासाठी बराच मोठा कालावधी जाईल. एवढा वेळ आपण कशाला थांबायचं नाही का? बरं, पाकड्यांनी हवाई हद्द भारतासाठी बंद केली, त्यामुळे आपल्या देशाचे खास करून दिल्ली, चंदीगड या उत्तरेकडील विमानतळावरून युरोप, मध्य पूर्वेतील देश, इंग्लंड, उत्तर अमेरिकेला जाणाऱ्या आपल्या विमानांना आता फिरून वळसा घालून जावं लागणार आहे. त्यामुळे वाहतूक सेवा ही 8 ते 12% महाग होईल. म्हणजेच त्यांच्या उपायाने आपलं लगेचच नुकसान होत आहे. भारताने पाकची हवाई अड्डा बंद केल्याचा त्यांच्यावर काडीचा परिणाम होणार नाही, कारण त्यांच्याकडे आहेत कुठे एवढी विमानं. बाकी त्यांचे राजदूत कमी केले, त्या व्हिसावरती आलेल्या मंडळींना लगेच देश सोडायला सांगणे, ही सगळी वरवरची मलमपट्टी वाटते. मोदी सरकार घाव आहे ना खूप खोलवर झालाय. ऑपरेशनच्या तयारीसाठी आहे ना आता अजून जास्त वेळ घेऊ नका. आता मूर्खपणा करायचा तर तो किती, यालाही काही मर्यादा हवी की नाही. त्या पाकिस्तानने सिमला करार रद्द केलाय. आधी तो करार काय आहे थोडक्यामध्ये आपण बघूया.
भारत पाक युद्ध 1971ला झालं आणि त्यात पाकिस्तानचा पराभव झाला. स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती करण्यात आली. तेव्हा पाकिस्तानचे सुमारे 93,000 युद्धकैदी भारताच्या ताब्यात होते. पंतप्रधान इंदिरा गांधींनी त्यांना सांगितलं की हे तुमचे नागरिक जिवंत हवे असतील तर भारतात येऊन तुम्हाला करारावर स्वाक्षऱ्या कराव्या लागतील. या अगोदर भारत पाक करार ना ताशकंदला झाला होता आणि त्यावेळी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचं त्यामध्ये दुःखद निधन झालं होतं. त्यामुळे करार त्रयस्थ ठिकाणी होणार नाही असं इंदिरा गांधींनी ठणकावून सांगितलं. 2 जुलै 1972ला पाकिस्तानचे राष्ट्रप्रमुख भुत्तो आणि इंदिरा गांधी यांनी करारावर स्वाक्षऱ्या केल्या. या कराराच्या नुसार भारत आणि पाकिस्तान जेथे जी बॉर्डर आहे त्यालाच LOC म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल असे नाव देण्यात आले आहे. म्हणजेच उभय देशांनी या मर्यादेच्या बाहेर जायचं नाही. कारगिल हे आपल्या लाईनीच्या आतमध्ये होतं, त्यामुळे भारताने युद्ध करून ते पुन्हा आपल्या ताब्यात मिळवलं. हा करार पाकिस्तानसाठी फार महत्वाचा आहे आणि तो रद्द करून पाकिस्तानने आपल्या पायावर धोंडा मारून घेतलाय, कारण आता आपण बिना दिक्कत तिथे घुसून त्यांना उद्ध्वस्त करू शकतो. आपल्या या आक्रमणाच्या विरोधामध्ये पाकिस्तान संयुक्त राष्ट्रातही जाऊ शकणार नाही. यालाच विनाशकाली विपरीत बुद्धी असं म्हणतात. पहलगामच्या दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या आदिल ठोकर हा अनंतनागचा, तर आसिफ शेख हा पुलवामाच्या त्रालचा रहिवासी आहे. बुरहान वाणी हा सुद्धा तेथीलच होता आणि त्याच्या एन्काउंटरच्या नंतर तेथून बराच मोठा विरोध झाला होता. पण आता कुणाच्या बापाची हिंमत नाही तसं करण्याची. भारताचं सरकार मजबूत असून आंतरराष्ट्रीय पातळीवरती दबदबा आहे आणि म्हणूनच पाकड्यांचे आणि तेथील अतिरेक्यांना पोषणाऱ्या नेत्यांची पळताभुई थोडी झालेली आहे. त्यांना लक्षात आलंय की भारत जोरदार प्रत्युत्तर देणार. आता दिवस मोजायचे की तास एवढंच शिल्लक राहिलंय. तुम्हाला काय वाटतं की भारताकडून थेट कारवाई व्हावी का? त्यांनी आपल्या घरात यायचं, मारायचं आणि आपण हातावर हात घेऊन बसूनच राहायचं का? जशास तसं उत्तर दिलं नाही तर शत्रू चेकाळेल असं नाही वाटत तुम्हाला? कायमची अद्दल घडवायची हीच ते वेळ आहे का? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. धन्यवाद.